संजय खाडे यांच्या प्रचारासाठी पत्नी संगीता खाडे मैदानात. महिला शक्तींनी पिंजून काढले वणी शहर. रोज विविध गावात दौरा. वणी विधानसभा निवडणूक पार्श्वभूमीवर राजकारण रंगले आहे. प्रचारासाठी आता अवघ्या अवघ्या आठवड्यात उरला आहे. सभा, बैठक आणि मतदारांच्या भेटीसाठी घेतला जात आहे. त्यामुळे प्रचारात धुमाळ उडाला आहे. अपक्ष उमेदवार संजय खाडे यांच्या पत्नी संगीता खाडे या प्रचारासाठी मैदानात उतरले आहे. सध्या त्या वणी विधानसभा क्षेत्रात वणी शहर व ग्रामीण भागात गावसभा घेत संजय खाडे यांच्या विकासासाठी आवाहन करीत आहे. यात त्यांच्या माजी आमदार विश्वास नांदेकर यांची पत्नी किरण नांदेकर तसेच महिला शक्ती साथ मिळाली आहे. संगीता खाडे या त्यांच्या सहकारी महिलासह रोज प्रचार करीत आहे. कधी वणी शहर तर कधी ग्रामीण भागात त्यांचा दौरा असतो. जवळपास 25 जणांची त्यांची चूम आहे. त्यांच्या प्रचारात पदयात्रा, बैठक, कार्यसभा तसेच गृहभेटीचा समावेश आहे. ही चमू घरोघरी जाऊन महिला शक्ती सभा साधतात. त्यांच्या सदस्य जाणून घेतात, समस्या जाणून घेतात. महिला थेट भेटीला येत असल्याने गावकरी महिला देखील या चमूशी पुरुषपणे संवाद साधतात. आतापर्यंत या महिलांना चमूची संपूर्ण वणी शहर पिंजून काढले आहे. सध्या त्यांच्या ग्रामीण भागातील दौरा सुरू आहे. आतापर्यंत नांदीपेढा, दहेगाव, वाघधरा, लाडगुडा इत्यादी गावात या चमूनी दौरा केला आहे. त्यांच्या प्रचार महिलांचा देखील चांगला प्रतिसाद मिळाला आहे. त्यामुळे ही बाब अतिशय चर्चेत ठरला आहे. प्रचार दौऱ्यात महिला सक्षमीकरण, आरोग्य, रोजगार, शिक्षण, स्वयंरोजगार इत्यादी महिला विषयावर भर असतो. प्रचार दौरा कविता चटणी, सुनीता बोडे, किरण नांदेकर, उषा पेचे, वंदना भोकळे, रुपाली खाडे, नीता शिवरकर, सुनंदा शिवरकर, सविता सोनवणे, वर्षा खाडे, स्वाती निकाडे, प्रतिभा खाडे, सीमा आवारी, भाग्यश्री वैद्य, गंगूबाई वनसागर, लता राजपूत, नीता पारशिवे, जया शिवरकर, सुनंदा खाडे, विजया अंगबत्तलवार, आशा टोंगे, मंदा बांगडे, प्रतिमा चौधरी, ज्योत्स्ना आचार्य, सुरेखा वडीचार संचासह किरण नांदेकर यांच्या सहकारी यांचा समावेश.